त्यांना मेलाझमाच म्हणजे चेहऱ्यावरती डाग येत होते, नाकावरती. त्यानंतर मग Modern Homeopathy मी सिलेक्ट केल्यानंतर मी इथं डायरेक्ट आलो.
किती टक्के फरक पडला असं वाटतं तुम्हाला?
साठ टक्के.
सर, तुमचं नाव काय आहे?
तानाजी.
ट्रीटमेंट कुणासाठी घेतली आपण?
मिसेससाठी.
वय किती त्यांचं?
Forty five.
काय त्रास होत होता त्यांना?
त्यांना मेलाझमाच म्हणजे चेहऱ्यावरती डाग येत होते, ना चेहऱ्यावर, नाकावरती.
किती दिवसापासून होता आजार?
ते हा पाच सहा वर्षापासून.
पाच सहा वर्षापासून.
हम्म.
त्यासाठी काय काय ट्रीटमेंट घेतली तुम्ही?
अं, पहिली ट्रीटमेंट केमिकल पिलिंग पाच स्टेपमध्ये, त्यानंतर पी आर पी झाले आणि त्यानंतर लेसर ट्रीटमेंट झाली, परत एकदा केमिकल पिलिंग झालं.
त्यानंतर कितपत फरक पडला होता तुम्हाला?
जाईल तेवढ्यापुरतं असं एक महिना दोन महिने परत आणि ते दिसत होतं, असं झालं.
Modern homeopathyचं नाव कुठं ऐकलं तुम्ही?
Modern homeopathy मला ऑलरेडी माहितीच होतं. मी तसं सर्च करत होतो की homeopathyमध्ये कुठं अं, दाखवायला पाहिजे. त्यानंतर मग Modern Homeopathy मी सिलेक्ट केल्यानंतर मी इथं डायरेक्ट आलो.
किती महिने झाले आता Modern homeopathyमध्ये ट्रीटमेंट सुरू आहे तुमची?
चार महिने.
चार महिन्यात किती टक्के फरक पडला असं वाटतं तुम्हाला?
साठ टक्के कलर फेंट झाला.
तो डार्क होता तो?
अशा पद्धतीचा कोणाचा मेलास्माचा प्रॉब्लेम असेल, लेडीज असू दे जेंट्स असू दे, तर तुम्ही डॉक्टर विजयकुमार माने सर यांच्या Modern Homeopathyमध्ये येऊन ट्रीटमेंट घ्यायला काही हरकत नाही. रिझल्ट चांगले आहेत.